Hello everyone, welcome to OOAcademy. बघा, गव्हर्नमेंट एक्झामसाठी प्रिपरेशन करणाऱ्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना हे माहितीच असेल की HEALTH DEPARTMENT म्हणजेच आरोग्य विभाग याच्यामध्ये विविध पोस्टसाठी वेकन्सी आलेल्या आहेत. त्यापैकीच एक पोस्ट आहे LABORATORY SCIENTIFIC OFFICER. तर या व्हिडिओमध्ये LABORATORY SCIENTIFIC OFFICER बनण्यासाठी कोणतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे, तुमची कोणती डिग्री असणं गरजेचं आहे, तुमचं एज लिमिट किती असेल, त्यानंतर तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, सिलेबस कोणत्या प्रकारचा असणार आहे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. सर बघा, LABORATORY SCIENTIFIC OFFICER या पोस्ट रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन बघण्याआधी अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच आणि मेंटॉरशिप बॅच या डिफरंट टाईपच्या बॅचेस अवेलेबल आहेत. बॅचचे फीचर्स असे आहेत की तुम्हाला जो सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये. तसेच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स फ्री ऑफ कॉस्ट provide केल्या जातील जर तुम्ही बॅच परचेस केली तर. तुम्ही कितीही वेळा लेक्चर पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील अवेलेबल करून दिलेली आहे. तसेच जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जर तुम्हाला या रिगार्डिंग काही क्वेश्चन्स असतील किंवा डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या अकॅडमीच्या नंबरवरती. बघा, सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी देखील अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात detail syllabus LABORATORY SCIENTIFIC OFFICER या पोस्टसाठी काय असणार आहे किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन कोणते रिक्वायर्ड आहे. तर पहिल्यांदा बघूया एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे. जर तुम्हाला LABORATORY SCIENTIFIC OFFICER बनायचं असेल तर त्यासाठी तुमची एक बेसिक डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे BSc जर असेल तर BSc तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री किंवा मॅथ्स यामध्ये जर कंप्लीट केलेलं असेल तर ते प्रेफरेबल राहील. म्हणजे तुम्हाला बेसिक क्वालिफिकेशनमध्ये तुमची BSc degree complete असणं गरजेचं आहे. ठीक आहे. बघा, ही पोस्ट जर तुमचं जर या पोस्टसाठी सिलेक्शन झालं तर तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे, तर तुम्हाला जी ॲन्युअल सॅलरी असेल ती 4.5 लाख ते 12 लाख यांच्या दरम्यान भेटणार आहे. म्हणजे 40,000 पर मंथ असं तुमची सॅलरी इनिशियली राहील. त्यानंतर जसं जसं तुमची सिनियॉरिटी वाढत जाईल तुमचं पेमेंट इन्क्रीज होत जाणार आहे. ठीक आहे. आणि एज लिमिट काय असणार आहे या पोस्टसाठी, तर 18 to 35 years असं एज लिमिट आहे. बाकी OBC, SC आणि ST या कॅटेगरीमधून फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एज रिलॅक्सेशन क्रायटेरिया अप्लाय केलेला आहे. ठीक आहे. तर आता पुढे बघूयात आपण डिटेल सिलेबस काय आहे या पोस्टसाठी. तर बघा, या एक्झाममध्ये डिटेल सिलेबसमध्ये नॉन टेक्निकल आणि टेक्निकल असे दोन पार्ट आहेत. नॉन टेक्निकलमध्ये इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी अशा टाईपचे सब्जेक्ट इन्व्हॉल्व आहेत. मग इंग्लिशमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन असतात? तर इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर असेल, सिनॉनिम्स असतील, अँटॉनिम्स असतील, एरर डिटेक्शन असतील, स्पॉटिंग एरर या टाईपचे क्वेश्चन असणार आहेत. मराठीमध्ये काय आहे? तर मराठीमध्ये मराठी व्याकरण असणार आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसिद्धी याच्यावरती क्वेश्चन असणार आहे. जनरल नॉलेजमध्ये काय असणार आहे? तर जनरल नॉलेजमध्ये सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक कोणता असेल तर तो आहे करंट अफेअर. तर जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर असेल, इंडियन पॉलिटी असेल, हिस्ट्री, जॉग्राफी आणि तसेच बेसिक कम्प्युटरवरती देखील क्वेश्चन विचारले जातात. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये तुमचं मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, तसेच क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि क्वाड्रेटिक इक्वेशन याच्यावरती क्वेश्चन असणार आहे. आणि पर्टिक्युलरली जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत ते सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज या टॉपिकच्या अंडर येतात. तर बघा, त्याच्यामध्ये तुमचं मायक्रोबायोलॉजी, हिमॅटोलॉजी, क्लिनिकल बायोकेमिस्ट्री अशा टाईपचे क्वेश्चन येतात. तर हा होता detail syllabus for post of laboratory scientific officer. तर आता बघा, LABORATORY SCIENTIFIC OFFICER या पोस्टसाठी जी एक्झाम कंडक्ट होते त्याच्यासाठी हा होता डिटेल सिलेबस. जर तुम्हाला एक्झामसाठी प्रिपरेशन करायचं असेल तर तुम्हाला ही सिलेबसची लिस्ट फॉलो करावी लागेल. या टॉपिक्समधले डिटेल सब टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करावे लागतील. बघा, जर तुम्हाला गायडन्सची रिक्वायरमेंट असेल तर अकॅडमीमध्ये याच्यासाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि ANM JNM ची ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच देखील सुरू झालेली आहे. मेंटॉरशिप बॅचची स्पेशालिटी काय आहे? तर मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे. ते मेंटॉर तुम्हाला डेली टाइम टेबल शेड्यूल करून देतील. तसेच जे तुमचे टेस्ट सिरीजमध्ये मार्क्स असतील त्याच्या अकॉर्डिंगली तुमचे जे वीक सब्जेक्ट आहेत त्याच्यावरती तुमची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे ती स्ट्रॅटेजी सुद्धा तुम्हाला डिझाईन करून दिली जाणार आहे. तसेच रेग्युलर बॅचचे जे फीचर्स असतात, ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स, त्यासुद्धा तुम्हाला मेंटॉरशिप बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केल्या जातात. बघा, वनरक्षकसाठी देखील बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे सेम फीचर असणार आहेत. तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला अनालिसिस करून दिले जाणार आहेत. तसेच जे लेक्चर्स होतील ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहे. याच्याच बरोबर सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी देखील बॅच सुरू झालेली आहे. यापैकी कोणतीही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल, तुम्ही प्रिपेअर करत असाल किंवा तुमचे फ्रेंड्स प्रिपेअर करत असतील तर त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन नक्की पोहोचवा. आणि जर तुम्हाला काही डाऊट असतील तर 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सो जर तुम्हाला सिलेबस इम्पॉर्टंट वाटत असेल तर तुम्ही शेअर करू शकताय. बाकी thank you.